वारस बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी संयुक्त मराठी मुंबई चळवळ यांच्या वतीने गेली 9 दिवस कार्यक्रम चालू आहे आणि यामधील 7 दिवस हे धरणे आंदोलनाच्या रूपामध्ये केले गेले, पण त्यानंतरचे 2 दिवस हे आमरण उपोषण या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. कारण आपण या ठिकाणी सुरुवातीला जे या कार्यक्रमाचं आयोजन केलं त्यावेळेस आपल्याला एखाद्या कार्यक्रमाला जो स्टेज मंडप टाकला जातो, आपण पाहताय आता कालच झालेल्या दहीहंडीच्या निमित्ताने या ठिकाणी भव्य मोठं स्टेज घातलं गेलं होतं. ते स्टेज या ठिकाणी चाललं, पण ज्या गिरणी कामगारांच्या चळवळीसाठी, त्या कार्यक्रमाच्या आंदोलनासाठी या ठिकाणी साधं ताडपत्री सुद्धा टाकून देण्यास मज्जाव केला गेला होता. एवढी शोकांतिका आहे की हा जो गिरणी कामगार ज्यांनी संयुक्त लढाईच्या महाराष्ट्रामध्ये सहभाग घेऊन या लढाईमध्ये सक्रिय आपलं बलिदान दिलं, अशा या गिरणी कामगारांची आज 2024 साली ही क्रूर चेष्टा केली जाते.
रस्त्यावर जे उभे आहेत थोडं आतमध्ये या.
कुठे आहे आमचं सरकार?
रस्त्यावर जे उभे आहेत जरा आतमध्ये या. गाड्या जोरात येत असतात, पब्लिक आहे, जरा आतल्या बाजूला उभं राहा.
आजचे दिन आणणारं हे सरकार आहे कुठे? आजचे दिन आले कोणाचे? ज्या गिरणी कामगारांना आपल्या न्याय हक्कासाठी या फुटपाथवर सुद्धा बसायला मज्जाव केला जातोय. म्हणूनच माझ्या अगोदरचे वक्ते, त्यांचं वय खूप आहे, पण त्यांना ते देखील राग आलाय. प्रत्येकाला सुद्धा असा राग आला पाहिजे. आम्ही स्वतंत्र भारतामध्ये राहतो, आम्ही आमचा लोकप्रतिनिधी निवडून देतो, तो अधिकार आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आमच्या मताची किंमत आणि अंबानी आणि अदानींच्या मताची किंमत ही सारखी आहे. आणि ही सारखी असताना सुद्धा आज आपण काय विषमता पाहतोय? गिरणी कामगार आज गेली 19 वर्ष घर घर करतोय, तरी सुद्धा त्याला घर मिळत नाही मित्र. यापूर्वी तर 82चा संप झाला. 82च्या संपापूर्वीपासून म्हणजे गेली 42 वर्ष हा गिरणी कामगार सातत्याने हक्कासाठी लढतोय. हेच तर एक आपलं हत्यार आहे की आपण या आंदोलनाच्या माध्यमातून या सरकारला वाकवू शकतो, नमवू शकतो. पण आज सरकार जे आपल्या बरोबर खेळ करताय हे आपल्याला कदापि मान्य नाही. म्हणून आज या ठिकाणी जो मराठी चळवळच्या निमित्ताने उपोषणाचा जो कार्यक्रम घेतलेला आहे.